नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे तिसऱ्या हप्त्यासंदर्भात. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा जर फॉर्म कोणी भरला असेल तर आजपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तिसऱ्या हप-, हप्त्याचे जे काही पैसे आहेत ते सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांना याचे मेसेजसुद्धा आलेले आहेत. तर ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये फॉर्म भरलेले आहे परंतु त्यांना काही कारणामुळे, जसे की त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल किंवा फॉर्म अप्रूव्ह जरी झाला असेल परंतु त्यांचं जे काही आधार बँक लिंक स्टेटस, अ, जे काही आहे ते लिंक झालं नसेल, त्यामुळे त्यांना पैसे आले नसतील, तर अशा महिलांना आता डायरेक्ट साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे पंधराशे, पंधराशे आणि पंधराशे असे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिना ज्या महिलांना या अगोदर, अ, दोन महिन्याचे किंवा दोन किस्ता अगोदर मिळालेले आहेत तीन हजार रुपये, त्यांना आता पंधराशे रुपये मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तर आता महत्त्वाचे तुम्हाला दोन काम करायचे आहेत. ज्या महिलांना या अगोदर पैसे आलेले नव्हते त्यांना, अ, एक काम करायचं आहे. म्हणजे पहिलं म्हणजे त्यांचं जे काही फॉर्मचं स्टेटस आहे, ज्या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना त्यांच्या फॉर्मचं स्टेटस अप्रूव्ह आहे की नाही हे तुम्हाला चेक करून कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जर अप्रूव्ह असेल तर दुसरं काम म्हणजे तुम्हाला माय आधार पोर्टलवरती जायचं आहे, तिथे लॉग इन करायचं आहे, तुमचं ओ टी पी टाकून आधार नंबर टाकून तिथे बँक लिंकिंग स्टेटस किंवा बँक सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे ते दाखवेल. ते बँक तुमची लिंक असेल आणि ते अकाउंट जर तुमचं ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला त्याच अकाउंटमध्ये हे जी काही संबंधित रक्कम आहे ते तुम्हाला साडेचार हजार रुपये मागचे राहिलेले असेल तर ते तुम्हाला त्या अकाउंटमध्ये मिळणार आहे. आणि ज्यांना अगोदर मिळालेले आहेत त्यांना ज्या अगोदरच्या बँकमध्येच त्यांना जे काही पंधराशे रुपये आहेत तिसरा हप्ता ते मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तिसऱ्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अशी अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.